राज्यातील दहशतवाद विरोधी पथक म्हणजेच एटीएस यांनी ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा कौसा परिसरात मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई थेट पुण्यात उघड झालेल्या अल कायदा नेटवर्कशी संबंधित असल्याची माहिती समोर आली आहे. एटीएसने इब्राहिम अबिदी नावाच्या एका शिक्षकाच्या घरावर छापा मारला असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. अबिदी हा मुंब्रा परिसरात भाड्याच्या घरात राहत होता आणि दर रविवारी कुर्ल्यातील मशिदीत मुलांना उर्दू शिकवत होता. पण त्याच्या वर्तनावर आणि हालचालींवर आधीपासूनच एटीएसचं लक्ष होतं. एटीएसच्या तपासात उघड झालंय की हा शिक्षक शिक्षणाच्या नावाखाली तरुणांच्या मनात अतिरेकी विचारधारा पेरत होता. छापेमारी दरम्यान एटीएसने त्याच्याकडून मोबाईल, लॅपटॉप, इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेस आणि संशयास्पद दस्तऐवज जप्त केले आहेत. संपूर्ण साहित्य फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आलं असून अबिदीचे सोशल मीडिया कनेक्शन आणि फंडिंग नेटवर्कचीही सखोल चौकशी सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ही कारवाई अल कायदा इन इंडियन सबकॉन्टिनेंट या संघटनेशी संबंधित तपासाचा भाग आहे. काही दिवसांपूर्वी पुणे आणि मुंबईतून अनेक संशयितांना पकडण्यात आलं आणि त्यांच्या चौकशीतूनच मुंब्रा छाप्याचा धागा सापडलाय. या कारवाईनंतर मुंब्रा आणि आसपासच्या परिसरात भय आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. लोकांच्या मनात एकच प्रश्न आहे, आपल्या आसपास कोण आहे जो अशा विषारी विचारांना खतपाणी घालतोय? भारतामधील या जिहादी नेटवर्क्सना संपवण्याचा दावा वारंवार केला जातो, पण या एटीएसच्या कारवाईने पुन्हा एकदा स्पष्ट केलंय की दहशतवाद अजून संपलेला नाही, तो आपल्या समाजात, आपल्या आजूबाजूलाच दबा धरून बसलाय.